नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या सर्वत्र लगीन सराईला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच आता महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय मालिकेतील प्रसिद्ध अभिनेता निमिष कुलकर्णी देखील येत्या काही दिवसात बोहल्यावर चढणार आहे. अगदी काही महिन्यापूर्वीच निमिषने सोशल मीडियावर त्याच्या साखरपुड्याचे फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. सध्या निमिषच्या घरात लग्नाची लगबग सुरू झाली असून त्याच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत निमिषचा घाणा भरण्याचा कार्यक्रम पार पडला आहे. दरम्यान सोशल मीडियावर निमिषचे काही फोटो समोर आले आहेत. या फोटोंमध्ये निमिषच्या डोईवर मुंडवळ्या आणि तो मनोभावे पूजाविधी करताना दिसत आहे. येत्या चार दिवसात निमिष लग्नबंधनात अडकणार असल्याचंही या पोस्टमधून स्पष्ट झालं आहे. निमिष कुलकर्णीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोसह बरीच कामे केली आहे. स्टार प्रवाहवरील सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतही तो झळकला आहे. आता लवकरच अभिनेता लग्नबंधनात अडकणार आहे. त्याच्या होणाऱ्या बायकोचं नाव कोमल भास्कर आहे. कोमल सुद्धा मराठी मनोरंजन सृष्टीत सक्रिय आहे. मालिकांची क्रिएटिव्ह हेड म्हणून ती काम पाहते. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.